आपल्यासोबत सध्या ड्रायव्हर जोडले गेले आहेत. तर नेमकं काय घडलं, हा अपघात कसा घडला आणि किती वाजता घडलाय?
4:30 4:45 वाजता झालं. आणि इथे टेपर आहे का चढायला गाडीला झोला मारला गाडीने. हे टेपर ह्या पुढचा टायर उचलला गेला, हाईट मारला, त्यामुळे ते सरकला गेला.
तुम्हाला अंदाज नाही आला का या म्हणजे गाडी चालवताना?
नाही, अंदाज आला म्हणून तर मग गाडी सावकाश पलटी झाली. आणि सावकाश होतं इथे, काय जोरात नव्हती गाडी, एकदम स्लो होती. आणि जोरात जर असती तर गाडी याच्यात गेली असती आतमध्ये खडखडत खडखडत.
कोणत्या व्यक्तीला दुखापत झाली आहे का?
नाही, कोण मी एकटाच होतो.
सर, तुम्ही काय अधिक माहिती द्याल?
सदर ठिकाणी जे लोडेड ट्रक होतं MH 04 FU 3579 हा सिमेंट कॉन्क्रीटच्या विटांचा भरलेला ट्रक कार्मेल या ठिकाणी आम्हाला जेव्हा माहिती कळाली 7, 7:15च्या दरम्यान की असं असं विटांनी भरलेला लोडेड ट्रक पलटी झालेला आहे, तर आम्ही तात्काळ आमचे माजी सहकारी आणि आम्ही पार्डन वगैरे आम्ही 5-6 जण तात्काळ घटना ठिकाणी दाखल झालो आणि सदर ठिकाणी जी वाहतूकची कोंडी झाली होती ती कोंडी आम्ही सुरळीत प्रमाणे केलेली आहे.
अजूनही वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे, तर काय उपाययोजना करता तुम्ही आता?
सदर ठिकाणी जे रोडचं कॉन्क्रीटचं काम चालू आहे त्यामुळे सिंगल लाईन चालू आहे आणि सिंगल लाईन चालू असल्या कारणाने वाहतूक ट्रक पलटी झाल्यामुळे वाहतूक थोडा अडथळा निर्माण झाला होता, परंतु आम्ही आणि आमच्या सहकाऱ्यांनी रोडच्या बाजूला JCBने रोड भराव करून वाहतूक सुरळीत केलेली आहे.
नगरपालिकेकडून काही मदत मिळाली आहे का तुम्हाला?
अद्याप पाहावे तर कोणत्या प्रकारची मदत मिळालेली नाही.
अद्यापर्यंत नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची तुम्हाला मदत मिळाली नाही असं तुम्ही सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता इथे रस्त्याचं जे काम चालू आहे त्याच्या बाजूला बॅरिकेड देखील बसवण्यात आलेले नाहीत आणि सकाळची वेळ असल्या कारणाने हे वाहन जे आहे ट्रक तो पलटी झालेला आहे.